सध्या परतीचा पाऊस हा बहुतांश ठिकाणी बऱ्यापैकी जम धरून आहे. तर एकीकडे नाशिकच्या पश्चिम पट्ट्यातील बहुतेक शेती ही गर्भात आली असून हळवी शेती आता कधी पाऊस उघडतो याची शेतकरी वाट बघताय. तर त्र्यंबकेश्वर तालुक्यातील जंगल आणि पर्वतरांगा ह्या पर्यटकांना आता भुरळ घालताय. येथील सृष्टी सौंदर्य हे भरू लागले. डोंगर माथा परिसरात सोनकीचे व कारवी याचे रानफुले यांचा भर आलेला आहे. तर या फुलांवरती ताव मारणारे पक्षी आणि रंगीबेरंगी फुलपाखरे आता सर्वत्र दिसून येत आहे. याखेरीज घाटमाथा येथील धबधबे ओसंडून वाहत आहे. यामुळे सध्या तरी येथील जनतेला रोजगाराची उपलब्धता झाली आहे. मात्र या सीझनला जंगलातील विविध प्रकारच्या रानभाज्याखेरीज खेकडे यांची पण विक्री बऱ्यापैकी होताना दिसते. अशा वेळी गिरिभ्रमण किंवा जंगल भ्रमण करणारे पर्यटक, ट्रेकर यांना रानभाजीखेरीज आदिवासी भागातील काकडी, दोडे, घरकंद ह्या आता डोंगर परिसरात दिसून येत आहे. त्यामुळे याची विक्री वाढताना दिसते. मात्र येथील स्थानिक रहिवासी यांच्याकडून नियमांचे उल्लंघन करू नये, जंगल, वनस्पती, झाडे यांना कुठलीही बाधा होणार नाही याची दक्षता घेणे असं पर्यटकांना सांगितलंही जाते. आपल्याकडील जे निर्माल्य आहे ते नदी नाल्यात न फेकता त्याची योग्य ठिकाणी विल्हेवाट लावावे असं बंधनकारक असल्याचंही ते सांगताय. इथल्या रहिवाशांकडून पर्यटकांना वेळोवेळी सूचनाही देण्यात येत आहे. एकंदरच नाशिक पश्चिम भागातील ह्या पर्वतरांगा, जंगल, डोंगर, दर्या, धबधबे प्रेक्षकांना खुणावत आहे. Jan Jagar Marathi साठी देवचंद माले, हरसूल, नाशिक ग्रामीण.